बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 8 हा अंक दोन अंकी संख्यांमध्ये जेवढ्या वेळेला येतो त्यास 8 अंकाने गुणल्यास उत्तर काय येईल? लक्ष द्या, 8 हा अंक दोन अंकी संख्यांमध्ये जेवढ्या वेळा येतो त्याला 8 या अंकाने गुणल्यास येणारं उत्तर किती? मग आता इथं प्रश्न, 8 हा अंक दोन अंकी संख्यांमध्ये किती वेळा येतो हो? लक्ष द्या, प्रश्नाच्या उत्तराकडे 18, 28, 38, 48, 58, 68, 78, नंतर 80, लक्ष द्या, 81, 82, 83, बघा 84, 85, 86, 87, 88, 89 आणि आता 98. दोन अंकी संख्यांमध्ये 8 किती वेळा येतो हे प्रथमतः शोधा. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, इथं 12, 13, 14, 15, 16 आणि इथे एक 17, 18, 19 वेळा. दोन अंकी संख्यांमध्ये 8 हा अंक 19 वेळा येतो. आता 19ला 8 या अंकाने गुणल्यास येणारा गुणाकार किती? एकोणी आठ 52 असे 152 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.